श्री क्षेत्र संगमेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार व भूमिपूजनाचा सोहळा संपन्न. मुरबाड, कल्याण, शहापूर इत्यादी ठिकाणचे भाविक धार्मिक विधी करण्यासाठी श्री क्षेत्र संगमेश्वर येथे येतात. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी दरवर्षी यात्रेनिमित्त लाखो भाविक या तीर्थक्षेत्राला हजेरी लावतात. सातत्याने भक्तांच्या वाढत्या लोकसंख्येचा विचार करून भविष्यात भक्तांची गैरसोय होऊ नये या भावनेने देवालय तसेच परिसर सुशोभीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून आमदार किसन कथोरे यांनी पस्तीस हजार कोटींचा निधी मंजूर करून घेतला असून सोमवार दिनांक आठ जानेवारी रोजी त्र्यंबकेश्वर येथील योगी गणेशनाथ महाराज तसेच टाकेश्वर मठाधिपती योगी फुलनाथ महाराज, योगी गोपीनाथ महाराज यांच्या शुभ हस्ते व आमदार किसन कथोरे, ठाणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुभाष पवार यांच्या उपस्थितीत जीर्णोद्धार भूमिपूजनाचा सोहळा संपन्न झाला. यावेळी परिसरातील भक्तगण मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या भव्य दिव्य सोहळ्याचे नियोजन माजी सभापती दीपक पवार यांनी केले होते, तर तालुक्यातील विविध राजकीय पक्षाचे नेते उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आमचे मुरबाडचे प्रतिनिधी सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
विधी विधी करण्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या सुविधा असाव्या या दृष्टीने जो आराखडा तयार केला, आज भूमिपूजन केलं, ज्यांच्या हस्ते आज हा कार्यक्रम आयोजित केला त्यांच्या आशीर्वादाने फुलनाथ बाबा असतील, आमचे बाबा असतील, सर्वच उपस्थित असलेले संतगण असतील, सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही फक्त प्रयत्नाला पुढं करतोय. आशीर्वाद तुमचा मिळाला तर तुम्ही जे सांगितलंय त्याच्यामध्ये निश्चितपणे कुठेही अपयश येणार नाही असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आणि म्हणून निश्चितपणे आज हे तुम्ही मुहूर्त सांगितलं मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा सोमवार, आणि म्हणून तुमची तब्येत बरी नसताना सुद्धा तुम्हाला आग्रह केला, आपण इथे आलात, आपलं मनपूर्वक आशीर्वाद मागतो आम्ही या कार्याला. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांनी पाहिलेलं आहे, याला निधीची अजिबात अडचण राहिलेली नाही. दहा कोटी.